सोलापूरकरांचं जनजीवन संपूर्णपणे विस्कळीत झाल्याचं कळतंय. संपूर्ण रात्र पावसामध्ये भिजून काढल्यानं सोलापुरातल्या कुटुंबांना आता उघड्यावर यावं लागलंय. तर संसारोपयोगी वस्तूंचं साहित्यांमध्ये पाणी शिरलंय आणि त्याच्यामुळे महिलांना सुद्धा अश्रू अनावर झालेले आहेत. या उघड्यावर पडलेल्या कुटुंबियांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी. पाहूयात ते काय म्हणतायत.
सोलापूर शहर आणि जिल्हाभरामध्ये रात्रभर मुसळधार पावसाने बॅटिंग केली आणि त्यामुळे सोलापूर शहरातील विविध भागात, सखल भागात पाणी शिरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं एकूण चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकता, आपण सध्या आहोत मित्रनगर परिसरामध्ये. या ठिकाणचे ओढे नाले जे आहेत ते ओसंडून वाहत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या परिस्थितीमध्ये सुद्धा इकडचे दुचाकी स्वार जे असतील ते स्वतःचा जीव मुठीत घालून हा ओढा नाला या ठिकाणी ओलांडत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर आपण आता मित्रनगर परिसरामध्ये आहोत. आपण बघू शकताय की इकडच्या नागरिकांचं जनजीवन जे आहे ते कशा पद्धतीने विस्कळीत झालेलं आहे. आपण बघू शकताय की या ठिकाणी बाहेर महिला काही बसलेल्या आहेत. आपण बघू शकताय लहान लहान मुलं रात्रभर यांना पूर्ण पावसामध्ये बाहेर उभा राहून ही पूर्ण रात्र जी आहे ती काढावी लागलेली आहे. घरामध्ये अक्षरशः पाणी शिरलं आहे, घरातल्या किचन पर्यंत पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे रात्रभर सोलापूरकरांना नाहक असा त्रास जो आहे तो सहन करावा लागलाय. खरं तर काहीच वेळापूर्वी सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी येऊन या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याबद्दलची भरपाई वगैरे देऊ अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलंय. आपण पाहू शकता या ठिकाणी काही बायका आहेत, यांच्या घरामध्ये पूर्णतः पाणी गेलेलं आहे. एकूणच आपण बघा या ठिकाणी या महिलेला अश्रू अनावर देखील या ठिकाणी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.